S Y P ग्रुपचा सुंदर झाला, त्याच्याही सोबत भुंगा मिलिंद शेठ स्वतः बोलले.
आणि मिलिंद
लवकरच सुंदर आणि भुंगा ही गाडी पण पळताना दिसणार आहे.
हो नक्कीच, मिलिंद शेठचा प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते जो टोपमध्ये बैल पळतो की त्याच्या गळ्यात आपलाही बैल.
आणि मुंबईच्या
काही दिवसात नवीन धमाका होणारच आहे.
बैल पळाला
S Y P ग्रुपच्या दावणीला एक नवीन खरेदी येते.
आणि बिनतेच
बिंजोरला नाव दिल्यानंतर असे अनेक अड्डे झाले की आम्हाला नावही काढावं लागलं. पण मिलिंद शेठ एक भावासारखं आहे. शिरी शेठचं नातं, मिलिंद शेठचं नातं एक भावासारखं आहे. S Y P ग्रुपच्या नावाने आपला पळतोच, पण S Y P group हा बिंजोरलाच नाव असतो. या क्षेत्रामध्ये आपण तर कधी आलोच नव्हतो, पण हा क्षेत्र एवढा चांगला आहे.
आज पण
बैल आपला घरी असला, आज पण आपण अड्ड्यामध्ये गेलो ना तरी ना आवर्जून नाव घेतात S Y P group. हा एक S Y P group आहे आणि एक ब्रँड झालेला आहे.
वाटतं काय दोन कोटीची मर्सिडीज पाळणे बैलचं मेंटेनन्स आणि बैल करी कठीण काम आहे, पण ती सेवा करता करता कामाला महादेवाचं पण मी भक्त आहे.
सोपं आहे.
आणि दुसरी गोष्ट काय, नंदीची आमच्याकडून सेवा होते.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, सर्वात आधी तुमची ओळख द्या ना.
मी प्रसाद यशवंत पाटील, अंबरनाथ.
अ, आणि तुमच्या दावणीला एक असा बैल आहे, त्या बैलाची अ, मुंबई बिंजोरमध्ये चर्चा आहे, S Y P ग्रुपचा सुंदर. आणि आपल्या या क्षेत्रामध्ये आपली कशी सुरुवात झाली ती सांगा ना.
स्टार्टिंगला टायगर नावाचा एक बैल आपल्या दावणीला आला होता. नंतर भावांनी आणि एक आमचा नंदू शेठ आहे, नंदू शेठ भोईर, त्यांनी बैल घेतला सुंदर म्हणून. तो मुंबईला आला आणि चांगले चांगले गुलाल घेतले आपण त्या टायमाला.
अ, आपण या नादामध्ये किती वर्षापासून आहात?
स्टार्टिंगला तर आमचा छोटा भाऊ श्री शेठ पाटील तेच होते. नंतर त्यांच्या मागे मग मी पण ऑटोमॅटिक येऊन गेलो. नंतर मग एक दीड वर्षाला या नादात आहे मी. हा नाद चांगला नाद आहे आणि चांगला वाटतो, एक शेतकरी म्हणून पण चांगला वाटतो आपल्याला आणि चांगला विषय आहे.
म्हणजे तसं बघायला गेलं तर खूप एक जिव्हाळ्याचा खेळ आहे आपला.
जिव्हाळ्याचा खेळ आहे, करमणुकीचा खेळ आहे आणि चांगला खेळ आहे.
कारण अ, प्रत्येक गाडा मालकाला अपेक्षा असतं आपल्यासाठी आपला नंदी पळतोय तो गुलालात राहावा. काही गुलाला झालेली सांगा ना.
आता मागे आमचा एक पाटगावला एक गुलाल झालेला आहे आणि स्टार्टिंगलाच आम्ही स्टार्टिंग गुलाल घेतच चालू केलेलं आहे. पाटगावला झाला, उंबारवेड्याला एक गुलाल झाला आमचा. चांगले चांगले गुलाल झाले आणि चांगले सगळे बैलप्रेमी चांगला आपल्याला सपोर्ट केला.
नक्कीच ना. अ, जो आपला खेळ आहे या खेळाबद्दल तुमचा काही अनुभव?
अनुभव म्हणजे खेळ एक चांगला खेळ आहे हा आणि एक शेतकरी म्हणून एक बरा वाटतो आपल्याला आणि एक चांगला वाटतो. म्हणजे
कारण दावणीला आपल्या जरी बैलाही घडतात तर याच्या मागे घेणारे जी मेहनत असतात मुलं, तर त्यांच्याविषयी काय बोलाल?
मला तर असं वाटतं की दोन कोटीची मर्सिडीज पाळणे सोपं आहे, पण एक बैलचं मेंटेनन्स आणि बैल करी कठीण काम आहे, पण ती सेवा करता करता कामाला महादेवाचं पण मी भक्त आहे. आणि दुसरी गोष्ट काय, नंदीची आमच्याकडून सेवा होते आणि आमच्या घरच्यांना पण बरं वाटतं का आमच्या घरी नंदी आहे आणि त्याची रोजच्या रोज आम्हाला सेवा करायला भेटते.
याच्या आधीची काही बैला सांगाल का तुमच्या दावणीला काही होऊन गेलं?
स्टार्टिंगला तर आमच्याकडे एक टायगर म्हणून एक छोटा बैल आणला होता आमच्या श्री शेठ पाटीलनी.
घरी पण स्टार्टिंगला आमच्या घरी पण आहे ना, ते भट्टीवर गाई पण होते, म्हशी पण होते आणि बैला पण होते.
अ, त्या टायगर विषयी काय सांग?
त्या स्टार्टिंगपासून वडिलांनी यांच्या पहिल्यापासून ते दुधाचा धंदा पण होता. स्टार्टिंगपासून शेतकरी हिसाबान बैला पहिल्यापासून पाळतच आले.
म्हणजे सुरुवात तुम्ही आज एक शेतकरी म्हणून आहात, पण आज या खेळामध्ये तुमचा एक वेगळाच दर्जा झालेला आहे, कारण S Y P group Ambernath ही गाडी मैदानात आली की चर्चा होते त्या गाडीची, आणि कुठेतरी या गोष्टीसाठी तुम्हाला कसं वाटतं म्हणजे ऐकून?
स्टार्टिंगला तर आठ दहा वर्षापूर्वी आपला एक छोटासा वीटभट्टीचा धंदा पण होता, तर आम्ही तिथूनच एस वाय पी म्हणून नाव टाकलं. त्यात एस वाय पी जिथे आम्ही नाव टाकला, ब्रँड जो आम्ही चालू केला तिथे ते आम्हाला यश आलेलं आहे. आणि एस वाय पी म्हणजे आम्हाला लकी नाव झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही एस वाय ग्रुपचं नाव सोडतो अड्ड्यामध्ये.
अ, जेव्हा आपला तुमचं नाव पडतं, गा गाडी कुठल्या नावाने, म्हणजे एस वाय पी ग्रुप याच नावाने पडतं,
आमचे शिरी शेठ पाटील, नंदू शेठ पाटील, नंदू शेठ भोईर आणि S Y P group Ambernath या नावाने गाडी.
या नावाने गाडी पळतं. अ, सुंदर विषय सांगा ना, कारण एक अनमोल रत्न तुमच्या दावणीला लागलंय.
सुंदर तर स्टार्टिंगला आम्हाला वाटलाच नव्हता सुंदर एवढा पळेल आणि एवढा आमची मनाची अपेक्षा पूर्ण सुंदर करेल हे आम्हाला वाटलंच नव्हतं. पण जेव्हा जेव्हा सुंदर पळायला लागला तर आम्हाला आमचा आत्मविश्वास वाढत गेला आणि एकदम चांगला वाढत गेला. आणि आता आम्हाला एकदम चांगला वाटतो का आम्हाला टॉपची बैलं पैराला पण भेटतात, सुंदर मुले टॉपची लोकं बघायला पण भेटतात. आणि एस वाय पी ब्रँड हा जसा अड्ड्यामध्ये गेलो एस वाय ब्रँड नावात चर्चेमध्ये येतो सुंदर मुले, फक्त हे सुंदरचंच प्रेम आहे आम्हाला, बाकी काय नाही.
म्हणजे जसं आता तुम्ही सांगितलं, आता तुमचा व्यवसाय पण आहे, अ, बरेचसे नवीन गाडा मालक उतरतात, तर त्यांच्यासाठी काय संदेश असेल की कशा प्रकारे आपण या क्षेत्रामध्ये उतरावं?
या क्षेत्रामध्ये एक हौशीचा खेळ आहे आणि याच्यामध्ये पहिली गोष्ट काय, हौस म्हणून काम करा, बैलाची सेवा करा, इमानदारीने सेवा करा आणि हौशेपोटी काम करा. यो फक्त भांडणं बिंडणं काही करू नका, मस्त खेळ आणि लय मजा पण येते. मी इथे पहिले खेळत नव्हतोच आणि हा नांद पण मला नव्हता, पण एक छोट्या भावाच्या जोडीला जाऊन जाऊन जो याच्यात मी उतरलो, एक छोटा नांद लागलेला आहे, पण चांगला नांद आहे.
चांगला नांद आहे. म्हणजे याच्याने आपल्याला जसं आपला गुलाल झाला ना, संध्याकाळी घरी आल्यानंतर जो आनंद आपल्याला भेटतो ना की आपल्या बैलाच्या पाठीवर गुलाल आहे, तोच गुलाल आपण आपल्या कपाली सुद्धा लावतो.
हो हो नक्की लावतो आम्ही सगळे सहकारी आणि सगळं संपूर्ण एस वाय पी ग्रुप थोडा आनंद व्यक्त करतो घरी आल्यावर आम्ही.
अ, मैदानामध्ये आपल्या गाड्या झाल्या आहेत, कशा गाड्या झालेल्या आहेत याच्या आधीच्या पण काही?
भर भरपूर चुरशीच्या गाड्या झालेल्या आहेत आणि आमचे नितीन फुलोरे, नंदू शेठ भोईर, शिरी शेठ पाटील, आकाश शेठ राऊत आणि मिलिंद पाटील आमचे हे भरपूर आम्हाला सहकार्य करत असतात. आणि विजू भोसले म्हणून एक पोरगा आहे आपला, साताराचा पोरगा आहे, तो पण चांगली मेहनत घेतो आपल्या बैलसाठी.
अ, आता तुमच्या दावणीला ही तीन बैलं आहेत, अजून काय याच्या पुढे काही काही अपेक्षा लोकांच्या असतील कारण तुमच्याकडनं?
आता बघूयात, देवाचा आशीर्वाद, महादेवाचा आशीर्वाद काय देव आपल्याला पुढं आज्ञा देतो त्या हिशोबाने करू आपण.
चालेल, दादांशी पण बोलूया थोडा.
नितीन दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, आता तुमच्याकडे मी येतोय. अ, दादानी सांगितलं तुमचा पण खूप मोठा हात असतो या सुंदरच्या पाठीमागं पालण्यामागं. सुंदरची प्रॉपर माहिती द्या ना. सुंदर हा तुमच्या दावणीला कुठून आलाय?
सुंदरची खासियत अशी आहे, एका अ, बोनिवलीला अड्डा झाला एक. आम्ही असंच गेलो होतो शर्यतीमध्ये. श्रीदादा होते, नंदू भोईर होते आणि आमचे मोठे भाऊ प्रसाद पाटील. शर्यतीमध्ये असंच गेलो आम्ही शर्यती बघायला, तेव्हा असा एक विषय निघाला की आपण शर्यती बघायला येतो तर आपण पण एक बैल घेऊया. तर मग अ, आम्हाला एक अ, सोमनाथ पवार म्हणून आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की एक बैल आहे. तर मग नंदू भोईर आणि सोमनाथ पवार हे दोन लोक गेले चाळीसगावला आणि चाळीसगावाला फर्स्ट टाईम बैल आपण बघितलाही नव्हता कधी. ज्यावेळेला आपण गेलो तिथे त्यांनी लो बैल बघितला आणि बैल बघितल्यानंतर त्यांनी फोन केला श्रीदादाला की श्रीशेठ आपण एक बैल बघितलेला आहे आणि बैल आपल्या कामाचा आहे. श्रीशेठनी सांगितलं ठीक आहे, बैल चांगला आहे, घेऊन या. मग चाळीसगाववरून आपण बैल मुंबईला घेऊन आलो आणि ज्या वेळेला मुंबईला बैल आला, बैल बघितला आपण, जी अपेक्षा नव्हती बैलाकडून त्याच अपेक्षा आज बैलाने आपल्याला दाखवून दिलेली आहे. आणि सुंदर ज्या वेळेला मैदानात जातो ना की लोकांचा आता गळ्यातला ताईच झाले मुलांच्या सुंदर. आणि असं भरपूर अड्डे झाले. एस वाय पी ग्रुपच्या नावाने आपला पलतोच, पण एस वाय पी ग्रुप हा बिंजोरलाच नाव असतो आणि बिंजोरला नाव दिल्यानंतर असे अनेक अड्डे झाले की आम्हाला नावही काढावं लागला. ही आज आम्हाला या सुंदरनी ओळख करून दिलेली आहे.
अ, ज्या वेळेला सुंदर आपल्या दावणीला आला त्यावेळी त्याचं वय किती होतं?
सुंदर आपल्या दावणीला आला वय तर ना आपण सांगू शकत, पण त्या चार जाती होता.
चार दाती होतं, म्हणजे कमीत कमी तीन ते साडेतीन वर्षाचा होता.
हा. हो बरोबर.
आणि आत्ता दाती किती आहे तो?
आता सहा दाती झाला.
सहा दाती झाले, म्हणजे अजून बरं एक दोन वर्ष त्याच्याकडनं अपेक्षा आहेत पलायच्या.
नक्कीच नक्की.
आणि काही पैदाशीविषयी काही माहिती आहे कोण?
पैदाशी वगैरे काही आपल्याला नाही तेवढा अनुभव पण नाही आणि आपण विचारलं पण नाही. जसा आपल्याकडे आलाय तसा पलतोय आणि अजून पण तो तसाच पलतोय.
अ, आता मागे एक मैदान झाला पिसारवे पाटीमध्ये, अ, जे आपले मिलिंद शेठ पाटील, आता मगाशी दादांनी नाव घेतला, त्यांची एक बाईट आलेली आहे की लवकरच सुंदर आणि भुंगा ही गाडी पण पळताना दिसणार आहे.
हो नक्कीच. मिलिंद शेठचा खूप अ, सहकार्य असतो आपल्याला. मिलिंद शेठ झाले, आकाश राऊत झाले आणि मिलिंद शेठ आमची इच्छा आहे आणि मुंबईच्या प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते जो टोपमध्ये बैल पळतो की त्याच्या गळ्यात आपलाही बैल बैल पळायला पाहिजे. पण मिलिंद शेठ एक भावासारखं आहे. श्री शेठचं नातं, मिलिंद शेठचं नातं एक भावासारखं आहे. आणि मिलिंद शेठ स्वतः बोलले की आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये एस वाय पी ग्रुपचा सुंदर झाला, त्याच्याही सोबत भुंगा पळेल आणि नक्कीच अपेक्षा आहे आमची पण आणि सर्वांचीच अपेक्षा आहे की ही जोडी एका मैदानात पळायला पाहिजे आणि ते सर्वांची इच्छा आपण नक्कीच पूर्ण करणार आहे, मिलिंद शेट्टी पूर्ण करणार आहे.
अ, नक्कीच ना, कारण आज इतक्या मोठ्या बैलामध्ये जर आपला बैल पलतोय तर कुठेतरी आपल्या बैलामध्ये पण ती धमक आहे.
हो, नक्कीच आहे.
आणि जसं आता तुम्ही सुंदरचं नियोजन कसं काय करता ते सांगा ना.
नियोजन मी स्वतः करतोय. एक विजय भोसले आहे, तो एक नियोजन करतोय, नंदू शेठ भोईर आहे, स्वतः मालक आहेत, श्रीदादा नियोजन करतो. म्हणजे मी एकटा नियोजन करतो असंतलं नाही, चार लोक आहेत, चारही लोकांना कोणीही फोन करतो. आपला आज बैल पळतोय तर आपल्याला फोन करणार आणि आपण जो पण आपल्या बैलाच्या लेवलला बैल पळणार आहे त्याला त्याच्या गळ्यात बैल नक्कीच पळवणार आहे.
कारण आपला बैल पलतो ना तर आपल्याला पैऱ्यांसाठी पण मागण्या येतात, तर आतापर्यंत आपले कसे कसे पैरे झालेले आहेत काही?
आतापर्यंत पैरे तर चांगलेच झालेले आहेत आणि मोठेच पेरे येतात आणि छोटा पण पेरा आला तरी आपण कधी नाही बोलत नाही, प्रत्येकाला बैल दिलेलाच आहे.
आणि जसं आता तुम्ही सांगितलं, काही आठवणीच्या शर्यती याच्या सांगा ना सुंदरच्या मागच्या सीझनच्या.
आठवणीच्या श सांगायला गेलं तर असे भरपूर आठवणी आहेत आणि चांगल्या चुरशीच्या शर्ती मारलेल्या आहेत आणि त्या आठवणी बोलल्या तर एकदम म्हणजे जेवढं सांगावं तेवढं कमीच आहेत. या क्षेत्रामध्ये आपण तर कधी आलोच नव्हतो, पण हा क्षेत्र एवढा चांगला आहे ना, खूप चांगला आहे. आणि या सुंदरने जी ओळख निर्माण केली ना आमची, एक वेगळी निर्माण केली. आज पण बैल आपला घरी असला, आज पण आपण अड्ड्यामध्ये गेलो ना तरी ना आवर्जून नाव घेतात एस वाय पी ग्रुप. हा एक एस वाय पी ग्रुप आहे ना, एक ब्रँड झालेला आहे. हा एस वाय पी ग्रुप एक वीट भट्टी वीट भट्टी होती आधी दादांची आणि त्याच्यावर त्यांनी एस वाय पी ग्रुपचं नाव टाकलं आणि तो एवढा लकी झाला आहे ब्रँड. गाड्यांवर नाव आहे, नवीन घर बांधलं त्याच्यावर सुद्धा एस वाय पी आणि आज अड्ड्यामध्ये पण एस वाय पी ग्रुप हा ब्रँड झालेला आहे आणि त्या ब्रँडच्या नुसारच आम्हाला एक सुंदरची ओळख आणि आमच्या लोकांची ओळख ही एस वाय पी ग्रुपच्या नावानेच झालेली आहे.
आणि जसं आता तुम्ही मगाशी सांगितलं, अ, पाठी सुंदरचं नाव करायला अजून मला वाटतं काहीतरी नवीन बघायला भेटेल आम्हाला.
हो, नक्कीच काही दिवसात नवीन धमाका होणारच आहे. एस वाय पी ग्रुपच्या दावणीला एक नवीन खरेदी येतेच आणि ती लवकरच येणार आहे.
अ, आता काही आगामी कालाचं नियोजन काही सांगू शकता का सुंदरचं?
आगामी कालाचा नियोजन झालेलं आहे आणि एक तारखेला जो अड्डा आहे पाटगावलेला तिथं मोठा नियोजन आहे.
मोठं नियोजन आहे आणि गाडी पलताना दिसेल आम्हाला.
नक्कीच.
आणि विशेष सुंदरचे जी गाडी पलते या गाडीवर ड्रायव्हर विशेष कोण असेल काय, किंवा आपला कुठला ड्रायव्हर?
ड्रायव्हरचा आपले जे ड्रायव्हर आहे पंकज ड्रायव्हर झाले, एक डोक्याचा पोरगा आहे ढो साहिल साहिल दुर्गे.
साहिल साहिल दुर्गे,
त्याच्यानंतर अजून एक डोक्याचा पोरगा आहे भोईर म्हणून, संजय डोईर, संजय भोईर हा एक.
संजय,
असे तीन ड्रायव्हर आहेत आपले जे.
म्हणजे त्यांच्या हातात सुंदर बसलाय.
बस बस बरोबर.
आणि हा मुंबईचा तुम्ही खेळ बघता, आपला खेळ कसा काय चाललाय आता?
मुंबईचा खेळ एकदम चांगला खेळ आहे आणि मुंबईमध्ये जो खेळ आहे एकदम चांगला खेळही चालला आहे आणि या खेळामध्ये आहे ना प्रत्येकाला छंद लागायला पण पाहिजे आणि हा छंद एवढा चांगला आहे, पण जेवढा फक्त आनंदच घे घेण्याचा छंद आहे. याच्यामध्ये मुंबईमध्ये आता खूप असे गाडा मालक झाले, हे नामांकित गाडा मालक आहेत. आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपणही मोठे गाडा मालक झालो आहे. पण ती ओळख फक्त एक सुंदरने दिलेली आहे आपल्याला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणारा आपला पहिला दावणीला आलेला आहे टायगर.
टायगरच्या विषयी काय माहिती द्याल तुम्ही?
टायगर ज्या वेळेला आपण घेतला आहे त्यावेळेला नऊ महिन्याचा होता. आज तो पण बिंजोरमध्येच पळतोय. आतापर्यंत त्यांनी दहा शर्यती मारले बिंजोरच्या टायगरने पण.
आतापर्यंत दहा गुलाला झाली म्हणजे त्याचे.
नक्कीच दहा दहा गुलाला आले.
आणि त्याचा पण मला वाटतं जसा सुंदरने आपलं नाव केलं एक नंबरमध्ये, तो पण थोड्या दिवसामध्ये खेळताना दिसेल.
नक्कीच नक्कीच खूप अपेक्षा आहे टायगरकडून आमचे.
अ, चालेल, थोडीशी माहिती आपण घेतली तुमच्या दावणीची आणि असं तुमची दावण गुलालात राहो, माझ्या चॅनल करून नेहमी शुभेच्छा असतील. आणि जो एक तारखेचं तुम्ही नियोजन केलं आहे, नक्कीच मला पण अ, तुमची तिथं जर गुलाल झाला, अ, माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील, तुमचा गुलाल व्हावा आणि मला पण तुमची मुलाखत घ्यायला आवडेल तिथे एक तारखेला मैदानामध्ये.
नक्कीच नक्कीच.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.